ही जागा शिवसेनेकडेच आहे आणि राजन विचारे शिवसेनेचे उमेदवार आहेत. दुसरा गट भाजपाबरोबर व्यवहार करत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर या जागा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या आहेत. तो गट फुटलेला आहे आणि भाजपासोबत धुनीभांडी करताय, त्यांना हा प्रश्न विचारा. ठाणे आणि कल्याण डोंबिवली या दोन्ही जागा आम्ही जिंकतोय. ठाणे जिल्ह्यातील प्रत्येक जागा शिवसेना जिंकल्याशिवाय राहणार नाही. ते दिल्लीत वेटिंगवर आहेतच. काहीतरी परिवर्तन होईल तेव्हा वर्षा बंगल्याच्या बाहेर देखील हे वेटिंगवर दिसतील. पालघर आणि कल्याण उमेदवार उद्या जाहीर होणार. प्रफुल्ल पटेल यांच्याबाबत भ्रष्टाचाराबाबत एवढा बोलबाला केला होता, आता त्यांना भाजपने क्लीन चिट देत आहेत. आमच्या बैठका झाल्या, चर्चा झाल्या, आमच्यासोबत त्यांनी राहावं. मी त्याबाबत आता वक्तव्य करणार नाही. 3 तारखेला महाविकास आघाडीची पत्रकार परिषद मुंबईत असणार आहे. महाविकास आघाडीचे प्रमुख नेते, घटक पक्ष या पत्रकार परिषदेत उपस्थित राहणार आहेत. त्यात तुम्ही प्रश्न विचारा, तुम्हाला उत्तर मिळेल, त्यावर आम्ही निर्णय घेऊ. पण 31 तारखेला रामलीला मैदानावर जी रॅली आहे त्या महारॅलीमध्ये महाराष्ट्रातून उद्धव ठाकरे आणि शरद पवार उपस्थित राहणार आहेत. संविधान वाचवणं ही देशातील प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आंबेडकरांसोबत आम्ही वारंवार चर्चा देखील केली आहे. आम्हाला खात्री आहे की संविधानाच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांच्या बाजूने ते उभे राहणार नाहीत. ते आंबेडकर आहेत. आमची लढाई संविधानाच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांच्या विरोधात आहे. वेळोवेळी मीटिंगमध्ये आंबेडकर यांना बोलावलंय, हे सर्वांनी नोटीस केलेलं आहे. कालच्या मीटिंगमध्ये ते नव्हते, त्यांना एक आपण प्रस्ताव दिला आहे.
बघा, ती जागा शिवसेनेकडेच आहे आणि राजन विचारे शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांचं नाव जाहीर झालं. आता दुसरा एखादा गट वगैरे शिवसेना म्हणून काही भाजपबरोबर व्यवहार करत असेल तो त्यांचा प्रश्न आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर या ठाणे जिल्ह्यातल्या ज्या जागा आहेत त्या उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेकडेच आहेत, त्या लढणार आहेत. तुम्ही जो प्रश्न विचारताय आहात तो जो गट फुटलेला आहे आणि जो भारतीय जनता पक्षाबरोबर धुणी भांडी करतोय त्यांच्याविषयी विचारताय. तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारा, कारण त्यांना विचारताय कोण? शिवसेना जी बाळासाहेब ठाकरे यांची, उद्धव ठाकरे यांची, त्यांनी आपले उमेदवार जाहीर केले आणि ठाणे आणि कल्याण डोंबिवली या दोन्ही जागा आम्ही जिंकत आहोत. ठाणेही जिंकतील राजन विचारे आणि कल्याण डोंबिवलीचा उमेदवार उद्या जाहीर होईल. या दोन्ही जागा आम्ही जिंकू, पालघर आम्ही जिंकू. ठाणे जिल्ह्यातली प्रत्येक जागा लोकसभेची शिवसेना जिंकल्याशिवाय राहणार नाही. मी शिवसेनेविषयी म्हणतो, डुप्लिकेट शिवसेनेविषयी नाही.
प्रकाश आंबेडकर ने ट्वीट किया है, खंजर भोंकने की बात कही।
31 तारीख को, 31 तारीख को,
अजून देखील लोकांना वेटिंग मध्ये ठेवलेलं आहे.
काही दिवसांनी तुम्हाला ते दिल्लीत वेटिंगवर आहेतच. भाजप नेत्यांच्या लॉनवर रुमाल टाकून त्यांना बसावं लागतंय, मी मागे बोललो. आणि काही दिवसांनी वर्षा बंगल्यामध्ये जेव्हा परिवर्तन होईल सत्तेत तेव्हा तुम्हाला ते वर्षा बंगल्याच्या बाहेर सगळे वेटिंगला दिसतील.
31 तारीख को।
तिकडे जी आनंद दिघेंची जागा आहे, हक्काची जागा आहे ठाण्यात, ती जागा भाजपला देण्याचा त्यांचा दृष्टिकोन आहे.
भाजप देखील दावा करते आता कल्याण.
आता ह्याच्यावरती नाही, मी काही बघत नाही त्याच्यावरती.
याकडे शिवसेना कशी बघते?
आम्ही आमचे उमेदवार शिवसेनेचे जाहीर केलेले आहेत. गटातटाचं काय राजकारण चाललंय, भारतीय जनता पक्षाचे जे मांडलिक किंवा गुलाम आहेत त्यांच्याविषयी बोलण्यासारखं काही राहिलेलं नाही. राजन विचारे आमचे उमेदवार ठाण्यात, पालघर आणि कल्याण डोंबिवलीचे उमेदवार उद्या जाहीर होतील. बस एवढंच मी सांगू शकतो.
उमेदवार उभे करताय.
माझं त्याच्यावरती काय मी कोणतंही मत व्यक्त करणार नाही. 3 तारखेला महाविकास आघाडीची पत्रकार परिषद मुंबईत शिवालयात आहे. त्यात माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात, नाना पटोलेजी, पृथ्वीराज चव्हाण आणि इतर सगळे घटक पक्ष CPI, CPM, शेतकरी कामगार पक्ष, आप हे उपस्थित राहतील. त्यावेळेला आपण हे प्रश्न विचारा, तुम्हाला नक्की उत्तर मिळेल.
भेट होणार आहे का?
नाही, त्याच्यावरती आम्ही निर्णय घेऊ नंतर काय करायचं आहे तो. पण 31 तारखेला रामलीला मैदानावर india आघाडीची जी महारॅली आहे, या देशातल्या हुकुमशाही विरुद्ध, ईडीच्या बेकायदेशीर वापराविरुद्ध, त्या महारॅलीमध्ये महाराष्ट्रातून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि माननीय शरद पवार साहेब उपस्थित राहणार आहेत.
संविधान वाचवण्यासाठी प्रकाश आंबेडकरांना संविधान वाचवण्यासाठी प्रकाश आंबेडकर.
संविधान वाचवण्याची जबाबदारी या देशातल्या प्रत्येक नागरिकाची. आम्ही आमचं कर्तव्य पार पाडतो आणि आम्ही माननीय आंबेडकर साहेबांना वारंवार त्या संदर्भात आवाहन केलं आहे, त्यांच्यावर चर्चाही केली आहे. आम्हाला खात्री आहे की संविधानाच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांच्या बाजूनं प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे ते उभे राहणार नाहीत. शेवटी ते आंबेडकर आहेत आणि डॉक्टर माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात, नाना पटोलेजी, पृथ्वीराज चव्हाण आणि इतर सगळे घटक पक्ष CPI, CPM, शेतकरी कामगार पक्ष, आप हे उपस्थित राहतील. त्यावेळेला आपण हे प्रश्न विचारा, तुम्हाला नक्की उत्तर मिळेल. त्याच्यावरती आम्ही निर्णय घेऊ नंतर काय करायचं आहे तो. पण 31 तारखेला रामलीला मैदानावर india आघाडीची जी महारॅली आहे, या देशातल्या हुकुमशाही विरुद्ध, ईडीच्या बेकायदेशीर वापराविरुद्ध, त्या महारॅलीमध्ये महाराष्ट्रातून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि माननीय शरद पवार साहेब उपस्थित राहणार आहेत. आम्ही आमचं कर्तव्य पार पाडतो आणि आम्ही माननीय आंबेडकर साहेबांना वारंवार त्या संदर्भात आवाहन केलं आहे, त्यांच्यावर चर्चाही केली आहे. आम्हाला खात्री आहे की संविधानाच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांच्या बाजूनं प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे ते उभे राहणार नाहीत. शेवटी ते आंबेडकर आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा ते घेऊन पुढे निघाले आहेत आणि आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.